तर आज तुमच्यासोबत मी कोणती recipe वगैरे शेअर करणार नाही आहे. तर आज तुमच्यासोबत एक छोटासा Vlog शेअर करणार आहे, जो की kitchen रिलेटेड आहे. तर माझं kitchen आहे तर ते छोटंसं आहे आणि ते छोटंसं kitchen मी स्वच्छ राहण्यासाठी कोणत्या कोणत्या टिप्स वापरते किंवा कसं माझं kitchen स्वच्छ ठेवते हे तुम्हाला एक छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर इकडे बघू शकता, तनेला स्कूलमध्ये सोडून आले आणि नंतर तिकडून सोडून आले आणि नंतर kitchen पहिलं साफ करायला घेतलं. तर जे मोठं मोठं किचनवर सांडलेलं असतं, काही पण असो, भाजीचं वगैरे, कांद्याचं वगैरे हे ते, तर ते पहिलं काढून घ्यायचं बाजूला एका ह्याच्यामध्ये आणि बाकीचं नंतर जे खरकटी भांडी वगैरे असतात ते बेसिनमध्ये ठेवायचे आणि मग नंतर किचनचं वगैरे जी फरशी असते बॅकची किंवा खिडकीच्या खाली, तर ते पण स्वच्छ ह्यानी घासून घ्यायचं. जो आपला घासणी असते ना त्याने, तर घासणी शक्यतो सेपरेट वापरा, त्याला भांड्याला वापरतो ती वापरू नका. जर्म्स असतात ते मग आपलं म्हणजे हेच शेवटी रिस्कच असते, त्यापेक्षा प्रत्येकाला सेपरेट वापरत जा भांड्याला आणि घासायला. तर आता इकडे बघू शकता kitchen माझं घासून झालं आहे आणि त्याच्यावर मी पाण्याने स्वच्छ धुणार आहे. आणि हे माझं रोजचं असतं, फक्त की पाणी शेगडीपासून लांब लांब म्हणजे कसं की बर्नरमध्ये जास्त किंवा बटनाच्या इथे जास्त मी हे करत नाही, ओतत नाही. बर्नरमध्ये पण जास्त जायची न कसं न जाईल याची काळजी घेते. नंतर आता हातानेच हे करणार आहे, पाणी बाजूला काढणार आहे. आता वायपर पण आहे की माझ्याकडे, पण तो पुढे बघायलाच तुम्ही वायपरनं पण काढणार आहे. थोडंसं पाणी ओतून मी आता हाताने हे करून घेते, म्हणजे जी खाली घाण चिकटलेली असते ती निघते. आता वायपरनं काय करते, सर्व पाणी काढून घेते. तर हा वायपर ना जवळजवळ माझ्याकडे ना 3 वर्ष झालेला आहे वायपर आहे तो. जसं आम्ही आलो ना बाहेर म्हणजे तसं 3 वर्ष झालं आहे तो वायपर. आणि आता त्या एक्सपायरी त्याची पण संपत आली आहे. तर बघू, पण अजून चालतो आहे तोपर्यंत चालवायचा, कारण अजून खूप छान चालतो आहे हा वायपर आहे तो. सगळं आता गॅस खालून वगैरे पाणी सगळं काढून घ्यायचं. आता पीठ वगैरे सांडायचं म्हटलं तर तुम्ही म्हणाला एवढं चमकलेलं दिसतंय आणि मग कसं परत दाखवण्यापुरतं, पण तसं काही नाही आहे. हा शक्यतो पीठ माझं पहिलं उडायचं, पण आता पीठ वगैरे जास्त खाली साठत नाही एवढं. आणि मी चपात्या वगैरे झाल्या ना त्या कापडाने तिथल्या तिथे लगेच पुसून ठेवते. फक्त जे kitchen ओटा साफ करायचं असतं ना तर ते मी मागं ठेवते करायला. आणि बाकी सगळं मोठा मोठा गॅस मी पुसून काढते, म्हणजे नंतर kitchen वगैरे घासताना किंवा पुसताना असं त्यामध्ये अडथळा येत नाही किंवा कापडाला लागत नाही वगैरे असं, किंवा घासताना पण ते त्यामध्येच येत नाही त्यासाठी. तर आता बघू शकता हे कापड आहे, तर कापड कॉटनचं आहे माझं, राखाडी कलरचं आहे आणि त्यामुळे त्याचा कलर तसा दिसतोय. माझं राखाडी कलरचं आहे, कॉटनचं आहे, त्यामुळे चांगलं पाणी त्याचं निघतं व्यवस्थित.
त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम वायपरनी पहिलं पाणी काढायचं आणि मग आहे तर ते ओल्या कापडाने पुसून घ्यायचं. तर मी पण तसंच करणार आहे, करते म्हणजे की वायपरने पुसून पहिले घासून घेते, वायपरने पुसून घेते, पाणी काढून घेते आणि नंतर बाकीचं जे हे आहे आपला कापड त्यांनी 2-3 पाण्यानी 2-3 कापडाने हे करते, म्हणजे पुसून घ्यायचं, पिळायचं, पुसून घ्यायचं. तुम्ही नंतर सुक्या कापडाने पण पुसू शकता, पण माझं काय नाही, हे असं सुकून जातं, त्यामुळे मी सुक्या कापडाची शक्यतो नाही वापरत. आता याच्यावर तुम्ही काय करू शकता की थोडंसं घमेल्यामध्ये शॅम्पू घेऊन त्यांनी पण तुम्ही शक्यतो पुसून काढू शकता. छान एक फ्रेशनेस येतो आणि स्मेल पण छान येते kitchen मध्ये त्यासाठी. तर तो व्हिडिओ करेन लवकरच शेअर तुमचं डीप क्लिनिंगचा. तर आता काय करते, भांडी वगैरे घासायची मला, तर ती भांडी सर्वप्रथम घासून घेते. पहिलं खरकट पाणी काढून घ्यायचं. नेहमी एका ह्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही जर बेसिनमध्ये ओतला ना तर सगळं बेसिन चॉकअप होण्याची शक्यता असते. त्यापेक्षा हाताने पहिलं काढून घ्यायचं ह्याच्यामध्ये कढईमध्ये तुमचं घमेलं काय तुम्ही ठेवता ना ते. आणि आता माझ्याकडं किंवा कडक जर भांडी झालेली असतात चहाची वगैरे, त्यामुळे थोडं पाणी ओतून मग ते पण हे करायला ठेवायचं, भिजायला ठेवायचं. म्हणजे कसं होतं की घासताना जास्त त्रास होत नाही त्यामुळं. आणि माझं कसं असतं, मी पाणी ठेवते, जर कडक वगैरे कोणतं भांडं असेल तर ते पाणी त्यामध्ये भरून हे करून ठेवते, ओतून ठेवते, म्हणजे घासताना इझी पडतं. आणि ही सर्व कामं आहेत ना, कपडे आणि भांडी, हे मी तनयला सोडल्यावर करते, कारण त्याला आणायला सोडायला जावं लागतं त्यासाठी. तर बघू शकता छोटी छोटी भांडी सर्वप्रथम मी घासून घेतली आणि मोठी भांडी जी असतात कढई, तवा, कुकर वगैरे ते मी नंतर ठेवते, हे करायला, घासायला ठेवते. कारण मध्ये काय होतं की नंतर मग ते अडचण वगैरे सगळी होती, सगळे त्यातच भांडी आपण ठेवणार कमी जास्त, मोठी आणि छोटी. त्यामुळं पहिली छोटी भांडी घासते, धुवून घेते आणि मग मोठी भांडी एक एक होईल असं धुवून घेते. तर जाळ्या ज्या असतात ना गॅसच्या, तर त्या पण मी जाळ्या रोज घासून घेते, कारण जेणेकरून स्वच्छ राहतात, असा करपट डाग वगैरे कोणता दिसत नाही त्यासाठी. कारण दूध वगैरे चहा वगैरे उतू गेलं तर ते, किंवा तेल फोडणीला देताना जरी उडलं, खाली जरी टिपके पडले ना आणि ते जास्त वेळ तसंच आपण ठेवलं ना, त्याची जी गॅसची अग्नी आहे तर ते त्या ते ह्याला लागले ना डागांना, तर ते बघा काळपट उठतं. त्यापेक्षा जिथल्या तिथं ते गॅसची जाळ्या आहेत ना त्या पण घासून घ्यायच्या आणि गॅस पण पुसून घ्यायचा. आता काय करते, कुकर वगैरे आहे ते मोठी मोठी जी भांडी असतात ना तर ती घासून घेते, धुवून ठेवते, म्हणजे मला अडचण होत नाही आणि शेवट मोकळ्या हाताने घासता येतं, म्हणजे भांडी वगैरे जास्त नसतात त्यामुळं. आता हा तवा बघा तेलकट झाला आहे किती, तर त्यासाठी मी काय करते, कोणता साबण वापरते तर हा बाजारामध्ये सहज इझी मिळतो. आता ह्याला काय म्हणतात काय माहीत नाही मला, पण तो साबण मी यूज करते. आणि त्यासाठी शक्यतो तारेची घासणी घ्यायची, तारेच्या घासणी चांगलं निघतं आणि तारेची घासणी घेऊन मग ते घासायचं, खूप सुंदर तवा निघतो.
तर हा तवा काय झालेलं, हा गोरा होता, जसं तुम्हाला शेवट बघाल तुम्ही धुवून तर तसा होता. मी त्याला काळा केलेला कडेनी, कारण चपात्या येण्यासाठी. आणि जर गोरा केला तर चपात्या चिकटतात, पण त्याला काळा केला तरी परत मी त्याला गोरा करायचं ठरवलं हे असं, कारण तो काळा केला खूप खराब दिसायचं. त्यामुळं मग हे सगळे मी कडाचे जे आहे ना ते सगळं घासून घासून त्याला आता गोरा करायचं ठरवलं आहे. मग गोरा केला आहे, म्हणजे स्वच्छ काढला आहे. तर आता खरकटं वगैरे जे जाळे असतात ना एका पिशवीमध्ये भरून ठेवते, कारण इकडं कसं ओला सुका कचरा सेपरेट काढावा लागतो. त्यामुळं पिशवीमध्येच काय असेल ते आपलं जे ओला कचरा असतो तो भरायचा असतो. मग ते पिशवीच त्याला कराव्या लागतात. मग पिशवीमध्ये केलं किंवा तुम्ही एखादा डबा पण ठेवू शकता. तर तुम्ही जो खिडकीमध्ये डबा दिसताय ना तो डबा मी त्याच्यासाठी केलेला, पण त्यात मी शक्यतो कांदा वगैरे जे असतात ना तर ते ठेवते, कांद्याची साल वगैरे आपण लसणाची पाक हे तर ते त्यामध्ये ठेवते, खूप छान पडतं. आणि त्याच्यावर जो तुम्हाला ग्रीन कलरचं जे झाकण दिसतं तर तिथं मी हे ठेवते, आपलं तेलाचं चपात्याला लावायला तेलाचा एक छोटासा डबा केला आहे मी सेपरेट, तर ते ठेवते. खूप छान म्हणजे इझी एकदम तिथल्या तिथं घेता पण येतं आणि जास्त म्हणजे आपलं हे पण गडबड पण होत नाही, पिठाला वेगळं घ्यायला लागत नाही किंवा तेलाला किंवा कचरा टाकायला बाहेर सारखं सारखं जावं लागत नाही. सगळं त्यासाठी मी सगळ्या वस्तू तिथल्या तिथं ठेवल्यात. तर आता बघू शकता भांडी वगैरे घासून मी खाली ठेवली, कारण काय होतं मला तिथली जागा सगळी साफ करायची. आता तुम्ही म्हणाल की पहिलंच मग भांडी घासून घ्यायची आणि मग kitchen साफ करायचं, पण मला नाही आवडत ते, कारण कसं होतं की खराब वाटतं ते भांडे घासायचे आणि मग ते परत बेसिनचा गॅस किंवा हे साफ करत बसायचं. त्यासाठी मी पहिला गॅस क्लीन करून घेते आणि नंतर मग भांडे एकदम फ्रेश माइंड होतं त्यामुळे तेव्हा घासत असते. नळ वगैरे हे नेहमीच आहे माझं, रोजचंच आहे. रोज सकाळ संध्याकाळ मी नळ वगैरे घासते, बेसिन वगैरे रोज घासते आणि सर्व ते हंड्या खालून सगळं सगळं घेते. कारण काय होतं तिथली जागा स्वच्छ पण राहते, दिसताना पण छान दिसतं, कसलेही पाण्याचे डाग वगैरे दिसत नाही तिथं. त्याच्यामागे जे प्लग आहे ना तर तिथं प्लगचं बहुतेक ते वॉटर प्युरिफायचं होतं, पण वॉटर प्युरिफायचं आहे ते, पण मी तिथं हंडे ठेवलेत. तर आता इकडे काय केलं आहे, पाणी वगैरे सगळं काढून घेते. आता जेवढं होईल तेवढं सुकवायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून चिलटं वगैरे असतात ते बघा बसत नाहीत. ओलं जास्त करून ठेवायचं नाही, नेहमी सुकं kitchen ठेवायचं. आता मला इकडं मागून हवा लागते kitchen ला, त्यामुळं शक्यतो सगळे जे टाईल्स आहेत ना त्या सुकल्या जातात, त्यामुळं मी शक्यतो वायपरनं नॉर्मली करते, सुक्या कपड्याने पुसत नाही, वायपरनेच आहे ते पाणी काढून घेते. आता बेसिनमध्ये जास्त बेसिन चॉकअप वगैरे होतात खरकाटे वगैरे टाकल्यावर, तर त्यासाठी काय करते, खरकटे एका पिशवीमध्ये ठेवते ओला कचरा, आणि हे दोन जाळ्या आहेत मी ठेवल्यात बेसिनमध्ये, दोन जाळ्या सगळं झालं की घासून घेते स्वच्छ आणि परत आहे तिथे ठेवते. अजिबात कचरा वगैरे म्हणजे खाली खरकटं वगैरे राहत नाही, पाणी वगैरे तिथं साठत नाही. आणि सगळं kitchen परत एका ह्याने कापडाने पुसून घेतलं आणि जे कडाचं भाग हे असतं ना भाकरी कडेला लागतं, आपण भाकरी वगैरे करताना हात वगैरे लागतो, तर ते पण कडा पुसून घेतल्या. आता लायटर वगैरे पण धुवून ठेवला आणि छान असं स्वच्छ kitchen तयार झालं. स्वच्छ kitchen माझं हे झालं आहे, काय म्हणतात, बघू शकता क्लीन दिसतं आहे एकदम मस्त. आणि आता हे भांड्यात जाळं मला वरच ठेवायचं आहे, कारण कसं आहे खाली शक्यतो तण आहे त्याचे भांडी कुंडी खेळत बसतो, त्यामुळं वरच मला ठेवावं लागतं. थोडंसं आहे ओलं kitchen, पण नंतर सुकतं आणि सुकल्यावर पण खूप मस्त दिसतं. आत्ताच बघा किती छान दिसतं आहे kitchen, स्वच्छ, अजिबात ते एक्स्ट्राचं काही ठेवलेलं नाही. आता व्हाईट कलरचा रुमाल दिसतोय तो हात पुसायचा आहे, जेणेकरून तिथली तिथं आपण पुसू शकतो. आणि एक आहे रेड कलरचा, तो ओली ताटं वगैरे डबा वगैरे पुसायचा आहे ना, तर तो आहे. तर चला, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बाय.